कोल्हार खुर्द येथील खोलवाट परिसरात भीतीचं सावट निर्माण करणारा बिबट्या अखेर आज पहाटे पिंजऱ्यात जेरबंद झालाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील शिरसाट वस्तीजवळ वनविभागानं काल रात्री पिंजरा लावला होता आणि पहाटेच्या सुमारास हा बिबट्या शांतपणे त्यात अडकला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक उपवन संरक्षक मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल दत्तात्रय साळुंखे, वनपाल लक्ष्मीकांत शेंडगे, वनसंरक्षक संदीप कोरके, निलेश जाधव, बाळू आटोळे, ज्ञानेश्वर कडनर, बाळासाहेब दिवे तसेच रेस्क्यू टीमचे सदस्य अनिल जाधव घटनास्थळी दाखल झाले. वन विभागाच्या पथकानं सावधगिरीनं काम करत पिंजऱ्यात अडकलेल्या बिबट्याला त्याच्या वाहनातून सुरक्षित स्थळी हलवलंय. यावेळी स्थानिक शेतकऱ्यांनी बोलताना सांगितले की, आज एक बिबट्या पकडला असला तरी परिसरात अजून दोन ते तीन बिबटे मुक्तपणे फिरत आहेत. आमच्या जीवितास धोका आहे. वन विभागानं अतिरिक्त पिंजरे लावून उरलेले बिबटे पकडावेत, अशी संतप्त भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. परिसरात अजूनही भीतीचं वातावरण असल्यानं पुढील काही दिवस वन विभागाकडून कडक गस्त ठेवली जाण्याची शक्यता आहे. एस आर बी न्यूजसाठी वसंत भोसले, कोल्हार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.